लातूर जिल्हा परिषदेत गैरवर्तन, सोलापूरचे समाज कल्याण अधिकारी सुनील खमितकर निलंबित. लातूर जिल्हा परिषदेत गैरवर्तनाचा ठपका ठेवत सोलापूर जिल्हा परिषदेचे जिल्हा समाज कल्याण अधिकारी सुनील खमितकर यांना शासकीय सेवेतून निलंबित करण्यात आले आहे. निलंबनाचे आदेश पुणे विभागीय समाज कल्याण आयुक्त ओमप्रकाश बकोरिया यांनी मंगळवारी काढले आहेत. या घटनेने सोलापूर जिल्हा परिषद अधिकारी वर्तुळात खळबळ उडाली आहे. जिल्हा परिषद समाज कल्याण अधिकारी या पदावर लातूर जिल्हा परिषद कार्यरत असताना खमितकर यांच्या प्रशासकीय कामकाजातील विविध त्रुटीच्या अनुषंगाने तसेच वारंवार चुकीचे काम करण्याची सवय व शासकीय अधिकाऱ्यांना अशोभनीय वर्तन असल्यामुळे त्यांची सेवा समाप्ती करण्याबाबत शासनास प्रस्तावित करण्यात असल्याचे आदेश बकोरिया यांनी स्पष्ट केले. लातूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी प्रस्तावित केल्यानुसार खमितकर हे वरिष्ठांच्या आदेशाचे पालन करत नाहीत. आढावा बैठकीस वारंवार विनापरवानगी अनुपस्थित राहणे, सन्माननीय सदस्यांच्या प्रश्नाचे गांभीर्य लक्षात न घेणे आणि त्यांचे काम असमाधानकारक असणे याबाबत मसुदा शासनास सादर करण्यात आला होता. तसेच खमितकर यांच्या कामकाजात अनुषंगाने विविध सामाजिक संघटना व लोकप्रतिनिधी यांच्याकडून विविध तक्रारी प्राप्त झाल्याचे निलंबन आदेशात नमूद करण्यात आले आहे. सोलापूर जिल्हा परिषद येथे जिल्हा समाज कल्याण अधिकारी म्हणून कार्यरत असताना त्यांच्याविषयी प्राप्ती तक्रारीनुसार तपासणी समिती नेमून समाज कल्याण विभागाची सर्व कार्यशासनाची दप्तर तपासणी करण्यात आली. सदर अहवालानुसार खमितकर यांनी कार्यालयीन कामकाज करत असताना गैरशिस्तीचे वर्तन करणे, प्राप्त अनुदान वेळेत खर्च न करणे, तसेच योजना राबवण्याकरता योग्य उपाययोजना न करणे, कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक बाबी पूर्ण न करणे या वर्तनाचा ठपका खमितकर यांच्यावर ठेवण्यात आला आहे.